आपण पाहतो अध्यक्ष महोदय की दोन हजार चौदा पूर्वी अध्यक्ष महोदय विविध क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये, मग तो सिंचन क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, या मेन सेक्टरमध्ये की जिथून रेव्हेन्यू जास्त जनरेट होतो अध्यक्ष महोदय आणि त्याचप्रमाणे रोजगाराची निर्मिती होते, पण या क्षेत्रांकडे दोन हजार चौदाच्या पूर्वी पाहिजे त्या प्रमाणात लक्ष दिले गेले नाही अध्यक्ष. कोरोनामध्ये जर आपण पाहिलं असेल अध्यक्ष महोदय, पूर्ण जगामध्ये अध्यक्ष महोदय जवळपास बंद होतं, पण त्याही वेळेस या देशाला अध्यक्ष महोदय कृषी क्षेत्रानं वाचवलेलं अध्यक्ष महोदय. आमचा शेतकरी शेतात होता अध्यक्ष महोदय. आमची खरेदी जर त्यावेळेस पाहिली अतिशय महाराष्ट्राची जर पाहिली तर त्यावेळेस कापसाची खरेदी हे पावसाळ्यामध्ये म्हणजे जुलै ऑगस्ट पर्यंत अध्यक्ष महोदय खरेदी करण्यात आली. कोरोनाचा पिरियड चालू असताना एक बंपर अशी खरेदी महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय झाली आणि मग शेतकरीच्या मालाच्या उत्पादनातून कोरोनाला फाईट करण्यासाठी भारत देश सक्षमतेने उभा राहिला अध्यक्ष महोदय. आणि त्यावेळेस जगाला सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्या देशानं खाद्य पुरवण्याचं काम कोरोनामध्ये अध्यक्ष महोदय केलं. म्हणून हे शेती क्षेत्र असेल अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचं. जी डी पी मध्ये किती